zeemarathi वाहिनीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. या मालिकेचे कथानक, संवाद आणि कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांच्या पसंतीस पडतोय. गेल्या काही दिवसांपासून या मालिकेतील ट्विस्ट आकर्षणाचे कारण ठरत आहे. मालिकेतील वसुंधरा आणि तन्या या दोन पात्रांतील प्रसंग सध्या मालिकेचा टीआरपी वाढवण्यात यशस्वी ठरताना दिसत आहे. सध्या या मालिकेत वसुंधरा तन्याला गृह कर्तव्यदक्ष बनवण्यासाठी मुद्दाम कठीण प्रसंग घडवून आणताना दिसते. यात आता आणखी एक नवा ट्विस्ट प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तन्याला गृह कर्तव्यदक्ष वसुंधरा तिला मातीच्या चुलीवर स्वयंपाक करायला लावते, हाताने कपडे धुवायला सांगते आणि एक परिपूर्ण गृहिणी व्हावी यासाठी तिच्यावर दबाव टाकते. मनात नसतानाही तन्या स्वतःचं मन मारून हे सगळं करते, पण आपली संपूर्ण चिडचिड विशालवर काढते. थकून भागूनही तन्याने एकटीनेच सर्व काही करण्याचा हट्ट धरते. दुसरीकडे अवनी भास्करला मोठी स्वप्ने पाहायला लावते. त्याला फक्त हुकुमाचे पालन करणारा माणूस न राहता स्वतःचं स्थान निर्माण करण्यासाठी प्रयत्न करायला सांगते. आता तन्या आई होणार ही बातमी सगळ्यांना कळल्यावर जयश्री वसुंधरालाच घरातील सगळी काम करायला सांगते व तन्याला काहीही काम सांगायचं नाही असे तिला बजावते आणि याचाच गैरफायदा घेत तन्या वसुंधराकडून तिची सेवा करून घेत तिलाही आता तर सुरुवात आहे, अजून माझ्याकडे नऊ महिने आहेत, काय काय करून घेते हे बघच म्हणते.